काय झालं?
काही नाही म्हणलं ना, हा बोट दुखतोय लय. ते नाही का चेनला होता, पूर्ण रक्त गोठलं त्याच्यामध्ये.
हम्म.
आता नखपालीश लावली ना तर दिसत दिसत बी नाही तो का.
हम्म.
हॅलो, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी डेली रुटीन अपडेट करत राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि जे नवीन असतील त्यांचं पण सर्वांचं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते लवकरच ड्युटीवरून आले होते साडेतीन वाजताच आणि आम्ही चाललो गॅस गॅस आमचा संपलेला होता म्हणून गॅस भरायला चाललो होतो आम्ही. आणि आज सकाळपासूनच माझा बोट एवढा दुखतोय, एवढा पेन होतोय, पण त्यांना तर मी आतापर्यंत सांगितलंच नाही, नाही तर परत मग ते दवाखान्यात आता बळजबरी म्हणून मग त्यांना सांगितलंच नसतं. पण आता हे बघा आम्ही चाललो आहे गॅस भरायला. आता म्हटलं पटकन जाऊन यावं. इच्छा नव्हती जायची, कारण का बरोबर चालताच येत नाही मला त्याच्यामुळं, आणि त्यांच्या देखत दाखवता पण येत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता जाऊन येते म्हटलं. अचानक ते साडेतीन वाजता आले घरी, मला तर सांगितलं पण नव्हतं.
चला पण आता विचारू, काय करते प्रियंका?
काय नाही,
काय झालं मग?
इकडे इकडे पिल्लू इकडे
तिकडे
खाली इकडे.
काय झालं सांग ना.
हा काय नाही,
इकडे हम्म सांग ना मग. काय दुखतंय का? काय दुखते? हम्म सांग ना, काय झालं?
पोट दुखतो हा लय. नाही का दबला होता.
कस काय?
ते थांब ते थांब,
इकडे होईल इकडे.
असं वरतून नाही हो, खाली बसत ना, मी खाली बसत खाली बसायचं.
हम्म पिले इकडे तिकडे जाऊ नाही, तिकडे नाही जाऊ.
इथं इथं थांब, इकडे थांब, तिकडे जाऊ नको.
चिव चिव येते तिकडून, चिव इकडे
दाखव म्हणून.
बघू काय झालं,
हे बघ असं वेगळंच होऊ राहिलं त्याच्यामध्ये. नखपालीश लागलं म्हणून काही दिसत नाही, पूर्ण काळा काळा रक्त गोठल्यासारखं झालं ते. हे इथून सगळं काळा.
काय झालं?
काही नाही म्हणलं ना, हा बोट दुखतोय लय. ते नाही का चेनला होता, पूर्ण रक्त गोठलं त्याच्यामध्ये.
हम्म
आता नखपालीश लावली ना तर दिसत दिसत बी नाही तो कसं झाला ते.
हम्म
बघा आतमधून कसं झालाय तो, काळा काळा झालाय पूर्ण, नख असं तुटतोय त्यातले, हात पण लावू दे ना.
असं का? हम्म हे मम्मीला काय झालं? भाऊ झाला? काय दुखते?
हो ना, भाऊ झाला ना, हे बघ ना, हे भाऊ झाला भाऊ, हे बघ ना पिल्लू, भाऊ झाला.
पाय बरं. ठीक आहे, पाय बरं पिलू, काय झालं मम्मीला? काय झालं?
कसं सुजला बघ तो, अंग तर सुजला, हा झाला.
हे बोट हा झाला ना बाबू. हा कुठे लागली, कुठे लागली घरी. हम्म हम्म जाताना लागली ना. हे बघ हा झाला हो का असं. तुम्ही आज कसं काय लवकर आले? तीन वाजता.
आज लवकर आलो म्हणलं, ते <clears throat> काम होतं थोडंसं. परत म्हणलं कामात काम दोन होईल म्हणलं, तुला दवाखान्यात पण नाही होईल ते म्हणलं बोट ते पायाचं, मग दवाखान्यात जाऊन ये म्हणलं. दाखव.
मी म्हटलं कसं काय आलं बघा तुम्ही.
हम्म.
हे अचानक बंद झालं बरं का हे.
चला मग दवाखान्यात जाऊ आपण.
नका.
हा.
दाबतेत बोलते बोट जोरात दाबते.
काय नाही दाबत, चल जाऊन येऊ.
नको, पेन किलर खाते आजचे दिवस.
कशाला पेन किलर खाती, जाऊन येऊ आपण लगेच दवाखान्यामध्ये. चला चल पिलो, आपण मम्मीला दवाखान्यात घेऊन जायचं ना.
नको ना पिलू, नको ना, नको ना.
मम्मीचं बोट बोटाला भाऊ झाला ना. बोट दुखते.
नाही नेऊ ना दवाखान्यात, नाही नेऊ ना.
हम्म.
गोळी खाऊ म्हणा, गोळी.
नाही म्हणा, गोळीने काय होत नाही.
गोळी खाऊ. हा.
काय होत नाही म्हणा.
उलटी नाही होत का?
नाही होत, नाही होत. आपण दवाखान्यात जाऊ म्हणा.
जाऊ ना दवाखान्यामध्ये.
अरे मच्छर पिल्लू, मच्छर मच्छर मारतो पिल्लू.
मच्छर आहे का? पप्पांना म्हणून नाही जायचं म्हणा दवाखान्यात. गोळी खातो म्हणा, गोळी खातो.
नाही जायचं. गोळीने काय होत नाही बुवा. आपण दवाखान्यात जाऊ, दवाखान्यात घेऊन जाऊ मम्मीला. हम्म. हा झाला ना बोटाला भाव झाला, हा झाला.
इन्फेक्शन झाल्यासारखं झालं ते.
हम्म.
इन्फेक्शन झाल्यासारखं झालं, सुजला ना तो बघा ना या या बोटामध्ये.